रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यामध्ये धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. खेड तालुक्यातील धामणदेवी येथील एका शेतकऱ्याच्या जागेची मोजणी न करताच त्याला खोटा नकाशा देऊन त्याच्याकडून 70,000 रुपये घेत फसवणूक केल्याप्रकरणी भूमी अभिलेख कार्यालय खेडचे उपाधीक्षक ज्ञानेश्वर निकाळजे तसेच छाननी लिपिक मंदार भाटकर यांच्यावर खेड पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता 1860चे कलम 420, 406, 34 अन्वये पुन्हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात खेड तालुक्यातील धामणदेवी येथील पांडुरंग रामचंद्र देवेकर यांनी खेड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. दिलेल्या तक्रारीत म्हटल्याप्रमाणे उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय खेड ज्ञानेश्वर निकाळजे आणि मंदार भाटकर यांनी जागेच्या मोजणीच्या ठिकाणी आल्यानंतर जागेमध्ये खूप झाडे आहेत, मोजणी होणार नाही, तुम्ही पैसे द्या, मी मोजणी करून देतो असे सांगून दिवेकर यांच्याकडून 70,000 रुपये घेतले. त्यानंतर त्यांना मोजणी न करताच पूर्णपणे चुकीचा नकाशा देऊन त्यांची फसवणूक केली. या संदर्भात पांडुरंग पेवेकर यांनी खेड पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार 26 सप्टेंबर रोजी भूमी अभिलेख कार्यालय खेड येथील तत्कालीन उपाध्यक्ष ज्ञानेश्वर निष्काळजे, मंदार भाटकर यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात अधिक तपास खेड पोलीस करत आहेत.